सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. अशा काळात केंद्र सरकारनं साखर आणि कांद्याच्या निर्यातीबाबत निर्णय घेतला. त्यानंतर आता तांदळाच्या निर्यातीबाबत मोठा निर्णय घेतलाय. त्यानुसार बिगर बासमती तांदळाच्या निर्यातीला सरकारनं परवानगी दिली आहे. त्यामुळे मॉरिशसला 14,000 टन बिगर बासमती तांदळाची निर्यात होणार आहे. तब्बल 10 महिन्यानंतर केंद्र सरकारनं बिगर बासमती तांदळाच्या निर्यातीवरील बंदी हटवली आहे.
जुलै 2023मध्ये केंद्र सरकारनं बिगर बासमती तांदळाच्या निर्यातीवर बंदी घातली होती. ही बंदी आता उठवण्यात आली आहे. मागील वर्षी तांदळाच्या किमतीत चांगलीच वाढ झाली होती. ही दरवाढ रोखण्यासाठी सरकारनं तांदळाच्या निर्यातीवर बंदी घातली होती. देशांतर्गत किमती वाढू नयेत हा त्यामागचा हेतू होता. सरकारला अन्नधान्य योजनेसाठी 400 लाख टन तांदूळ गरजेचा आहे. मात्र हवामान बदलाचा काही ठिकाणी भाताच्या पिकावर परिणाम झाला होता. त्यामुळे तांदूळ उत्पादनात घट होण्याची शक्यता वर्तवण्यात येत होती. अशावेळी देशात तांदळाचा तुटवडा निर्माण होऊ नये यासाठी निर्यातीवर बंदी घालण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला होता. मात्र आता 10 महिन्यानंतर सरकारनं बिगर बासमती तांदळाच्या निर्यातीला परवानगी दिली आहे. त्यानुसार भारतातून मॉरिशसला 14,000 टन बिगर बासमती तांदळाची निर्यात होणार आहे. या संदर्भातील माहिती परकीय व्यापार महासंचालनालयानं दिली आहे. तर भविष्यात मॉरिशसबरोबर इतरही अनेक देशांना तांदळाची निर्यात केली जाणार आहे.